गद्दारांची शिवसेना म्हणजेच एसंशिं. उबाठाच्या उल्लेखावरून ठाकरेंचे खडे बोल. उद्धव ठाकरेंना शिवसेना उबाठा पक्षावर निवडणूक लढवणार का असा प्रश्न केला. यावर ठाकरे चांगलेच भडकल्याचं दिसून आले आहेत. उबाठा काय आहे? माझं स्पष्ट आणि स्वच्छ नाव उद्धव बाळासाहेब ठाकरे असं आहे, हे उद्धव ठाकरेंनी अनेक वेळा खडसावलेलं आहे. सामना वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत देखील त्यांनी पुनरुच्चार केलेला आहे. माझं नाव उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नाव त्यांना लाज वाटते म्हणून ते शॉर्टफॉर्म करतात. तसंच त्यांच्या शिवसेनेचं नाव आहे ए सनशिन असं उद्धव ठाकरे म्हणाले आहेत. उद्धव ठाकरे म्हणाले, त्यांची शिवसेना म्हणजे ए सनशिन आहे, म्हणजे त्यांचं जे पूर्ण नाव आहे ते मी घेऊ पण इच्छित नाही. जसं माझं नाव उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नाव घ्यायला त्यांना लाज वाटते म्हणून ते शॉर्टफॉर्म करतात, तसं त्यांच्या शिवसेनेचं नाव आहे ए सनशिन. त्याचा फुलफॉर्म काय आहे? कारण त्यांच्या वडिलांचं नाव लावायला लाज वाटते. त्यांना लाज वाटत असेल तर मी का त्यांच्या वडिलांचं नाव घेऊ?
मराठी माणसाचा स्वाभिमान, हिंदुत्व नंतर आलं, पण आज आम्हीच खरी शिवसेना असं म्हणणारे जे लोक राज्यकर्ते आहेत,
त्यांची शिवसेना म्हणजे ए संशी, म्हणजे त्यांचा जो पूर्ण नाव आहे मी घेऊ पण इच्छित नाही.
हां,
जसं माझं उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नाव घ्यायला त्यांना लाज वाटते म्हणून ते शॉर्ट फॉर्म करतात, तसं त्यांच्या शिवसेनेचं नाव आहे ए संशी.
ठाकरे, अच्छा,
मग त्याचं फुल फॉर्म काय आहे? कारण त्यांना त्यांच्या वडिलांचं नाव लावायला लाज वाटते, तर त्यांना लाज वाटत असेल तर मी का त्यांच्या वडिलांचं नाव घेऊ?
तर ही जी शिवसेना म्हणून स्वतःला मानतात, त्यांचा मूळ विचार जो आहे की मराठी माणूस आणि महाराष्ट्राचं संरक्षण करणं, हे तुम्हाला कुठे दिसत नाही आहे आणि हे उघड्या डोळ्यानं महाराष्ट्राची लूट पाहतायत.
ते त्याचाच तर राग जनतेला आला आहे. म्हणजे एक तर तुम्ही गद्दारी करून ज्या राजकारणातल्या आईशी तुम्ही हरामखोरपणा केला, शिवसेनेशी हरामखोरपणा केला, गद्दारी केली, म्हणजे जन्म देणाऱ्या राजकारणात जन्म देणाऱ्या शिवसेना ह्या आईच्या कुशीवरती तुम्ही वार तर केलाच, आणि त्याचबरोबरीने महाराष्ट्राशी सुद्धा तुम्ही गद्दारी केलेली आहे आणि ही गद्दारी ही महाराष्ट्रात नाही चालणार.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.